नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला रविवारच्या जत्रेमध्ये काही व्यक्तींच्या आठवणी सांगणार आहे. मुळात आज मला हेच माहीत नाही की ते व्यक्ती आहेत की नाही, कारण का काय झालं आहे माहिती आहे का की कोरोना काळात बरेचसे लोक गेले आपले परिचित, पण म्हणजे असे निरोप वगैरे आले नाही किंवा त्या काळात आपण एकमेकांकडे जात नसल्यामुळे काय झालं की ते लोकं आहेत की नाही याबद्दल मला शंका आहे, किंवा असतील तर कुठे बदलून गेले की काय. त्याचे झाले असे की आम्ही ना गोल्ड क्लब ग्राउंडवर खेळायचो, क्रिकेट खेळायचो आम्ही. आणि गोल्ड क्लब ग्राउंडवर खेळत असताना तिकडेच राहणारे एक रमेश नावाचे एक व्यक्ती होते आणि ते रमेश नावाचे व्यक्ती होते असे कुरळे केसवाले वगैरे. मी एकदा बॅटिंग करत होतो, मी त्याचा चिटक्याच फलंदाज होतो. सुनील गावस्करांचा पगडा असल्यामुळे काय झालं की मी चिटकून बॅटिंग करायचो आणि मी ओपनरच होतो. कपिल देवच म्हणा ना आमच्या टीमचा. आणि बॉलिंग बॅटिंग आपण दोन्हीमध्ये ऑलराऊंडरच होतो. तर त्याचं असं झालं की रमेश, दोघं मिस्टर मिसेस रमेश मैदानातून पायी पायी गेले आणि ते भद्रकाली किराणा मार्केट इकडून तिकडून काय त्यांचा किराणा वगैरे भरून ते पुन्हा आले, परत तिथूनच चालले. नेमकं परत मीच बॅटिंग करत होतो. तर ते एवढे बोलले मला, कितव्यांदा बॅटिंग करतो आहे? म्हटलं तुम्ही जे गेले ना तीच बॅटिंग मी अजून करतो आहे. एवढा वेळ मी बॅटिंग करत होतो. म्हणजे आता टेनिसच्या याच्यावर एवढी बॅटिंग नाही करत कोणी सहसा, एक दीड तास कोणी बॅटिंग नाही करत टेनिस याच्यावर. फार फार खूप चांगला खेळाडू असला तरी पंधरा एक मिनटं बॅटिंग करतो, पंधरा वीस मिनटं, एवढी बॅटिंग नाही करत, एक दीड तास तर मुळीच नाही. तो बाप रे तूच बॅटिंग करतोय? म्हटलं हो. म्हणे मग दुसऱ्यांना खेळायला चान्स देतो की नाही म्हणे तू? म्हटलं आता मलाच तर त्यांनी आऊट केले पाहिजे, तर मी दुसऱ्यांना देईल. शेवटी मी ती इनिंग काय केली, सोडून दिली. त्यांच्या सूचनेनुसार आहे ना ती इनिंग मी त्यांनी मी सोडून दिली. ठीक आहे, मी नाबादे बा असं सोडून दिली. दुसरे एक ग्रस्त होते, मनोहर नाव होतं त्यांचं. मनोहर, मला आता त्यांचं आडनाव माहीत नाही आहे, पण आडनाव लक्षात नाही माझ्या त्यांच्या. एवढंच आहे का ते त्यांचे वडील पिठाचे गिरणीचे काम करायचे. म्हणजे आजच्या जे रिमांड होम आहे ते कमल फ्लोअर मिल आहे बघा, तिथं ते याच्यावर काम करायचे, पिठाच्या गिरणीवर. आणि ते दोन तीन सदस्य ते पिठाच्या गिरणीवरच काम करायचे. तर ते मनोहर म्हणून जे होतं त्याला काही जणं मनोजच म्हणायचे, काही जणं मन्या म्हणायचे, त्यांच्या एजमधले. आम्ही नाही म्हणायचो, आम्ही लहान होतो. ते तर मला गावस्करच म्हणायचे. पण ते मॅचला ना जिथं मी खेळणार आहे ना ते बघायला येणारच की गावस्कर कसं खेळतो, म्हणजे मी मी त्यांच्या दृष्टीने गावस्कर होतो. आता हे जे लोकं आहेत, मी खरोखर सांगतो, मला आठवण आली त्यांची आज सकाळपासून, पण ते कुठे आहेत, कसे आहेत मला आज काहीच माहीत नाही. आणि जर कधी कधी माझा त्यांचा भेट झाली किंवा परिचय, मी अवश्य व्हिडिओ टाकेन तसा. तर अशा काही रविवारच्या गमती जमती असतात. रविवारच्या गमती जमती झाल्या आमच्या त्या काळात. आज काही नाही, रविवार काही नाही, आज लेट उठणे, लेट सर्व करणे. पूर्वी असं नव्हतं, आम्ही लवकर उठायचो, आम्ही वाट बघायचो रविवारची. आणि लवकर उठल्याने काय करायचं, आम्हाला खेळायला जास्तीत जास्त चान्स मिळायचा. चित्रपट वगैरे बघायचो जायचो आम्ही वगैरे. आणि मग संडे खरोखर फंडे होता त्या काळात.